श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा स्वामींचा संदेश पाहण्याआधी एक छोटंसं विचार करा. देवाचं तुमच्यासाठी नियोजन नेमकं काय असतं? त्यांच्या नियोजनावर कधीही शंका घेऊ नका, कारण तो जे काही करतो ते तुमच्या हितासाठीच असतं. हे सांगणारी एक छोटीशी गोष्ट आहे जी तुमचं मन ढवळून टाकेल आणि देवावरचा विश्वास दुणावेल. एका माणसाने आपल्या लहान मुलीसाठी एक सुंदर बाहुली घेतली आणि घरी परतत होता. तेवढ्यात अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. बाहुली पूर्णपणे भिजली. तो माणूस खूप चिडला आणि देवाकडे रागाने म्हणाला, देवा, तुला पाऊस पाडायचा होता तरी ह्याच वेळी? माझ्या भावनांचाही कधी विचार कर. नाराज मनाने तो घरी पोचतो आणि काय पाहतो, त्याच्या घराला आग लागलेली असते. तेवढ्यात एक वृद्ध शेजारी येतो आणि म्हणतो, तू खूप नशिबवान आहेस, एवढी मोठी आग लागली पण घरात कोणीही नव्हतं. देवाने पाऊस पाडला म्हणून तुम्ही उशिरा आलात आणि जीव वाचला. त्या क्षणी त्या माणसाला समजतं, देवाचं नियोजन आपल्याला लगेच कळत नाही, पण त्यामागे असते एक अदृश्य कृपा आणि अनंत प्रेम. आज तुमचंही काही मनासारखं होत नसेल, पण संयम ठेवा, विश्वास ठेवा, सगळं देवाच्या नियोजनानुसार चाललं आहे आणि जे काही होत आहे ते तुमच्या भल्यासाठीच आहे. आजच्या व्हिडिओवरील सर्व कमेंट्स आणि प्रतिक्रियाबद्दल मनापासून धन्यवाद. स्वामी समर्थ महाराजांची तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर अखंड कृपादृष्टी राहो. आता डोळे मिटा, मन शांत करा आणि खालील पर्यायापैकी एक निवडा. बघा आज स्वामी तुम्हाला कोणतं मार्गदर्शन देत आहेत. देवाला आपण घाबरलो नाही तरीही चालेल, आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्यांना देऊ ते न चुकता परत आपल्याकडे येणार. निसर्गाचा नियम आहे आणि या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकला नाही. आपण तर सामान्य माणूस आहोत.
तुमच्या वाईटावर सर्वजण आहेत. तुमच्या बाबतीत भरपूर चुकीच्या गोष्टी करण्याचा प्रयत्नही करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्याची दोरी आणि सर्व सूत्र स्वामींच्या हातात आहे. त्यामुळे कोणी काहीही केलं तरी काहीही फरक पडणार नाही. तुमचं अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती मनामध्ये बाळगू नका. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा. परमेश्वर तुम्हाला काटासुद्धा टोचू देणार नाही. बाळांनो, आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला काढून टाका. संकट क्षणभंगूर आहे, त्यांचा सामना करा. स्वामींनी पुढच्या पानावर खूप काही छान असं लिहून ठेवलं आहे. फक्त तुम्हाला आता आयुष्यातील मागची पानं बंद करायची आहेत, तरच आयुष्याच्या पुढच्या अध्यायाला सुरुवात होईल. जोपर्यंत तुम्ही भूतकाळात अडकलेले आहात तोपर्यंत तुमचं भविष्य तुम्हाला दिसणारच नाही. कारण आपण समोर बघतो की मागे यावर अनेक सुखदुःख अवलंबून असतात. उठा, जागे व्हा. जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत आता थांबायचं नाही. ज्या गोष्टी तुम्हाला दुर्बल बनवत आहेत त्या गोष्टींना विष आहे असं समजून त्यांचा त्याग करा. तुमची चिंता व्यर्थ आहे, कारण तुमच्या पाठीशी प्रत्यक्षात हा ब्रह्मांड नायक आहे. नेहमी सत्याच्या मार्गावर चाला. या मार्गात अपघात कमी होतात, कारण या मार्गावर येणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. आयुष्यात काही ठिकाणी हारलात म्हणून आयुष्याचा अंत झाला असं नाही. सुरुवात कधीही आणि कोठूनही करता येते. प्रत्येक गोष्टीचं उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोलला तर चुकीचे ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलं असतं. तुमचा येणारा काळ त्या लोकांना उत्तर नक्की देईल. स्वतःच्या पुण्याईवर विश्वास ठेवा. या पुण्याईच्या शक्तीने तुम्हाला हवं असलेलं फळ योग्य वेळी स्वतःहून तुमच्याकडे चालत येईल. आणि ह्या नियतीने जर तुमच्याकडून काही हिसकावून घेतलं असेल तर विश्वास ठेवा, त्यापेक्षाही काहीतरी मोठं देण्यासाठीच तुमचा हात रिकामा केलेला असेल. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारा रावाया, कोणी वाट कोणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचं आहे, हार कधी मानू नका. यश तुमच्या जवळ आहे, आता जिंकल्याशिवाय थांबू नका. नशिबाची चाकरी करण्यापेक्षा कर्तृत्वाला आपल्या हाताखाली बाळगा, आयुष्य जास्त सुंदर वाटेल. भविष्याचं चित्र काढण्यापेक्षा वर्तमानातील चित्र पूर्ण करा. काहीही झालं तरी आपल्या यशाचा मार्ग सोडू नका.
संकट आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवली, पाय ओढलं, थट्टा मस्करी केली, अडवलं, थांबवलं, काही हो, चांगल्या कामाला निर्लज्ज व्हा. मान सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त धैर्य गाठायचं लक्षात ठेवा. शेंडी तुटो वापारंभी धैर्य गाठायचं म्हणजे आता गाठायचं. लक्षात घ्या, कोणतंही स्वप्न फक्त नवसाने पूर्ण होत नाही, त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावाच लागतो. कारण कर्मभूमीवर फळाचे कष्ट साऱ्यांनाच करावे लागतात. भगवंत फक्त हातावर रेषा देतो, त्यात रंग आपल्यालाच भरावे लागतात. बाळांनो, जो भक्त माझे मनापासून नित्यस्मरण करतो, शुद्ध निर्मळ आचरण करतो, प्रामाणिक कर्म करतो, असा भक्त मला सदैव प्रिय आहे. माझा असा भक्त म्हणजे ईश्वरीय गुणांचा खजाना आहे. अशा भक्तांच्या विश्वाला मी कधीही तडा जाऊ देत नाही. सुरुवातीला कितीही त्रास झाला तरी त्याला न्याय भेटून अंतिम विजय त्याचाच होतो. लक्षात घ्या, चांगलं कर्म करणारी व्यक्ती ही तुकोबारायाच्या गाथेप्रमाणे असते. तिला कोणी कितीही बुडवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती तरून जाते. तुला ते सुद्धा मिळेल ज्याची तू कधी इच्छा आणि अपेक्षा सुद्धा केली नाहीस. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. नियमित न चुकता श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचल्यात अनेक संकट चमत्कारिकरित्या टळतील आणि चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू गेलेलं कधीही चांगलं असतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हारलो असं वाटतंय म्हणून थांबू नका, प्रयत्न करत राहा, कारण विजय अगदी जवळ आहे. स्वामींची कृपा आणि शक्ती तुमच्या सोबतच आहे. फक्त श्रद्धा आणि संयम ठेवा. जर तुम्हालाही या दिव्य शक्तीवर निस्सीम विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करून तुमचं भक्तिप्रेम दाखवा. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक आम्हाला आणखी प्रेरणा देतं असे स्वामींचे प्रेममय संदेश तयार करण्यासाठी. तुम्हाला असं वाटतं ना की देव माझी इच्छा पूर्ण करत नाही, देव मला नेहमी संकटात टाकतो, मीच का स्वामींना नेहमी दिसतो, स्वामी मला का पावलोपावली संकट देत आहेत, मला धोका देणारे, मला चीट करणारे, मला साथ न देणारे, माझे उपकार विसरणारे लोक माझ्या आजूबाजूला का? तर याचं कारण आहे, सध्या तुम्ही स्वामींच्या तुमच्या नियोजनात आहात आणि तुमचं प्रारब्ध बदलण्याचं काम सुरू आहे. सध्या तुम्हाला ज्या परिस्थितीमध्ये घातलं जात आहे ते तुमच्या भल्यासाठीच आहे. तुझ्या मनात येणारी शंका आणि समोरच्यावर प्रत्येक वेळी घेतलेला संशय तुला प्रगतीपासून अडवत आहे.
काय भाग्याला कोसत राहतोस? तुझं भाग्य आम्ही लिहिलं आहे. त्या ग्रहांना दोष लावतोस? पाठीवर जर आमचा हात असेल तर मग घाबरण्याचं कारणच काय? कधी कधी वाटतं, हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेव, तू तुझ्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतोस, पण आमच्यासाठी अशक्य असं काहीच नाही. आज पुन्हा एकदा समजून घ्या, विश्वास ठेवा आणि ऐका. जीवनात श्रीमंती हवीच, पण त्या श्रीमंतीत अहंकार नको. कारण आपण इथे पाहुणे आहोत, मालक नव्हे. पाहुणचार कधी संपेल कळणारही नाही. आणि जेव्हा शरीराची राख मातीशी मिळेल तेव्हा समजेल की साधेपणाचं खरं सौंदर्य काय असतं. क्षमा ही परमशक्ती आहे. नम्रता हा सर्वात मोठा युक्तिवाद आहे. फार काही गमावण्यापेक्षा थोडं कमावून ते जपणं आणि त्यातून आनंद घेणं हेच खरं संपत्तित्व आहे. मग ते पैसा असो की माणसं. लक्षात ठेव, आज जे लोक तुला वाईट म्हणतात, उद्या परिस्थिती बदलली की हेच लोक सोयीनुसार वागतील आणि चांगलंही बोलतील. कोणावर किती विश्वास ठेवायचा ही एक अंतर्गत शहाणपणाची गोष्ट आहे. स्वतःचं भान ठेवा आणि स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा. कारण जग बदलतं, लोक बदलतात, पण स्वामी समर्थ कधीच बदलत नाही. आज जे लोक तुझा अपमान करत आहेत, उद्या स्वतःचा मान वाढवण्यासाठी ते लोक तुझ्या नावाचा वापर करतील. संयम ठेव, समोरच्या अंधाराला कधीही घाबरू नकोस. नक्कीच त्या अंधारापुढे उजेड आहे. पण पुन्हा एकदा सांगतोय, आदर आणि चादर कधीही चुकीच्या माणसाला देऊ नका. तुम्ही उघडे पडाल. देवाला दोष देणं बंद करा. अटळ एक अटळ सत्य सांगतो, परमेश्वर कोणाचं पापही घेत नाही आणि कोणाचं पुण्यही घेत नाही. प्रत्येक व्यक्तीने केलेल्या कर्मावर त्यानुसार मिळणाऱ्या फळासाठी तो स्वतः जबाबदार असतो. जे काही घडतंय ते तुमच्या कर्माचा भाग आहे. जे घडतंय तुझ्या आयुष्यात ते नक्कीच तुझ्या मनासारखं नाही, पण विश्वास ठेव, आम्ही जे करू ते तुझ्या चांगल्यासाठीच करू. स्वामींची कृपा म्हणजे केवळ पैसा, गाडी, बंगला नव्हे, तर ते नसतानाही मनात असलेले समाधान हाच खरा स्वामींचा आशीर्वाद आहे. दुःखाचे घाव सोसून थकलात तर ऐका, आम्ही जाणतो तुमच्या अंतरीचे भाव. तू नक्की जिंकणार आहेस जीवनाचा हा कठीण डाव आणि आम्हीच बनू तुझ्या भवसागरातून पार होणारे नाव. जसं आंबट कैरीचं रूपांतर गोड आंब्यात होतं, तसंच तुझं सध्याचं कठीण वेळेतून गोड भविष्यात रूपांतर होणार आहे. चांगले दिवस अगदी जवळ आहेत आणि तुझी स्वप्न पूर्ण होणार आहेत.
रागाला थांबवा, कारण राग क्षणाभराचा असतो, पण परिणाम मात्र आयुष्यभराचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थांना सगळं ठाऊक आहे. तुम्ही किती काळ वाट पाहत आहात, काय मागत आहात आणि किती खरे आहात. म्हणून काळजी करू नको. स्वामी तुमचं भलं करण्यासाठी त्यांच्या मार्गाने सर्व काही योग्य वेळी घडवणारच. पुढील 5 गोष्टी लक्षात ठेवल्या तर आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. रागावर नियंत्रण, नेहमी सकारात्मक विचार, मनावर नियंत्रण, कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. लक्षात घ्या, नशिबाचे सगळे फासे तुमच्या मनाप्रमाणे पडतील असं नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत तुम्हाला आयुष्याचा डाव जिंकता आलाच पाहिजे. बाळा, संकट तर तुला येतच राहणार, त्यातून तर कोणीही सुटत नाही. भले भले तुझी साथ सोडतील, तुला एकटं पाडतील, तुझ्यावर हसतील, तुझा द्वेष करतील, तुझ्या जीवाभावाची माणसंसुद्धा तुला एकटं पाडतील. तू हतबल होशील, निराश होशील, क्षणभर तुला वाटेल सगळं संपलं आहे. तेव्हा एक लक्षात घे, जेव्हा सर्व आशा अपेक्षा आपलेपणा संपवतो, तिथून तुझ्या या ब्रह्मांड नायकाचा खेळ सुरू होतो आणि सर्व अशक्यही शक्य होऊन जातं. तू कसलीही अपेक्षा न करता सेवेत टिकून राहा, प्रामाणिक कर्म कर. शेवटी अंताकडून अनंताकडे घेऊन जाणारे आम्हीच आहोत. तुझ्या दशा झालेल्या जीवनाला लवकरच दिशा देणार आम्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हारलो असं वाटते म्हणून थांबू नका, प्रयत्न करत राहा, कारण विजय अगदी जवळ आहे. स्वामींची कृपा आणि शक्ती तुमच्या सोबतच आहे. फक्त श्रद्धा आणि संयम ठेवा. जर तुम्हालाही या दिव्य शक्तीवर निस्सीम विश्वास असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करून तुमचं भक्तिप्रेम दाखवा. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक आम्हाला आणखी प्रेरणा देतं असे स्वामींचे प्रेममय संदेश तयार करण्यासाठी. स्वामी भक्तांनो, आजचा आपला स्वामींचा पवित्र संदेश ज्याही भक्तांनी पूर्ण ऐकला आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये एवढं टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश पूर्णपणे ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.